भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे आणि आमचे मित्र पक्ष या सगळ्या पक्षांच्या एकत्रित हा निर्णय झाला की आता रवींद्र वायकरजी या उत्तर पश्चिम मुंबईच्या लोकसभेचे उमेदवार असतील. आणि मग निर्णय झाल्या झाल्या शिवसेना, भाजप, रिपाई, राष्ट्रवादी आणि आमच्या मित्र पक्षाचे सर्व कार्यकर्ते ॲक्शन मोडवर आले आहेत. आणि त्यामुळे ज्या पद्धतीचं वातावरण, कार्यकर्त्यांमधला उत्साह आणि विशेषतः मतदारांमध्ये, या पट्ट्यातील मराठी आणि अन्य मराठी सुद्धा मतदारांमध्ये जो उत्साह आहे, त्यातला वायकर यांचा विजय हा किमान 4 लाख मतांनी होईल या पद्धतीचा निर्णय जनमानसात आहे.
सर, वेळ कमी पडला. समोरचा जो उमेदवार त्यांना 1.5-2 महिने पहिलं घोषित केला, मात्र याने 15 दिवस आहे. अशामध्ये कसं
वेळ लागतो ज्याला, जो जनतेशी संपर्कात नसतो. रवींद्र वायकर काय किंवा आमच्या महायुतीचे सगळे अमित साटम असतील, आमदार भारतीताई, विद्याताई, ही सगळी मंडळी जी आहेत, ही सगळी मंडळी आम्ही जनतेशी, आमचे गजाभाऊ असतील, सातत्याने संपर्कामध्ये आहोत. त्यामुळे ज्याला संपर्क नाही त्याला वेळ जास्त लागतो, ज्याला संपर्क आहे त्याला वेळेची मर्यादा आणि वेळेची अडचण होत नाही. वायकर यांचा दांडगा संपर्क हेच त्यांचा यशाचं गिमिक आहे असं माझं मत आहे.
और आशीष जी, एक बार हिंदी में।